आता कोर्ट मार्शलची गरज राहिली नाही. सुप्रीम कोर्टाने ईडी, सीबीआय, निवडणूक आयोग यांना लगाम घालतानाच केंद्र सरकारलाही इशारा दिला आहे. महाराष्ट्रात काय काय खेळ केला ते सर्व रेकॉर्डवर आले आहे. त्यामुळे आता पोलीस मंडळी गुन्हेगारांना शोधण्यासाठी धावपळ करणार नाही. तशी गरजसुद्धा राहिली नाही. गुन्हेगार स्वतःहून आपणच खोदलेल्या खड्ड्यात रफादफा होणार आहेत. मुंबई ते सुरत व सुरत ते गुवाहाटी नंतर गोवा या प्रवासाचे मास्टर माइंड कोण? या सर्व षडयंत्राचे कर्ते करविते कोण? पुस्तकाची पाने पलटावी तशी आरोपी स्वतःहून तिहार व आर्थर रोड कारागृहाकडे स्वतः मर्जीने जाताना दिसतील. कारण जे घडलंय ते राज्यघटना, संविधान तसेच सार्वभौमत्वाला काळीमा फासणारे असून अनुसरून नक्कीच नाही. गद्दार गँग म्हणते आमच्या पाठीमागे महाशक्ती, तसेच बच्चू कडू म्हणतात मला देवेंद्र फडणवीस यांनीच गुवाहाटीला जायला सांगितले. त्यामुळे यामध्ये गुन्हेगार लपू शकत नाही. हा जाणून बुजून केलेला सर्वात मोठा महाघोटाळा होय. बहुमतातले सरकार चालता बोलता पाडले व ते सुद्धा महाराष्ट्राबाहेर. ठाकरेंना कल्पना होती सत्ता जाईल पण याची भरपाई मोठ्या प्रमाणात होईल. अनिल देशमुख, संजय राऊत, नवाब मलिक यांना कोणत्या पद्धतीने आत पाठविले, पुन्हा सोडून दिले. यात कोणी कोणी नारदाची भूमिका वठवली त्यांना सर्वांना नरकयातना भोगाव्या लागतील. आता कोणालाही औरंगुटान होता येणार नाही. पोलिसांनी पकडून नेणे हा सुद्धा पोलिसांचा अपमान ठरेल. यांच्या पापांचा बोजा मोठा आहे, तो तेच उचलतील. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.